दक्षिणामूर्तये नमः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे मोक्षसंन्यासयोगो नामाष्टादशोऽध्यायः.
श्रीकृष्णार्पणमस्तु.
श्रीगुरुचरणारविन्दार्पणमस्तु.
भगवती ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक सतराशे त्र्याऐंशी सतराशे त्र्याऐंशी अध्याय अठरावा. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. भगवान परमात्मा श्रीकृष्ण ज्या पक्षात आहे आणि गांडीव धनुष्य धारण करणारा अर्जुन ज्या पक्षात आहे त्या ठिकाणी ऐश्वर्य, ध्रुवा अशी शाश्वती असणारी नीती, सर्व प्रकारचं वैभव आणि विभूतिमत्व, सर्व प्रकारचं ऐश्वर्य की जे आपल्यालाही प्राप्त आहे आणि दुसऱ्यांनाही प्रदान करता येतं, आणि विजय, ह्या चार गोष्टी ह्या पक्षात असतात असं संजयाने धृतराष्ट्राच्या प्रश्नावरून भाकीत केलं. आणि त्याचं जे पदापदावरील टीका ती माऊलींनी पूर्ण केली. आणि यानंतर माऊली या गीता ग्रंथाचं महात्म्य सांगितलं. यामध्ये श्रीगुरूंचं हे सर्व ऐश्वर्य आहे हे सांगितलं. आणि ज्या श्रोत्यांसमोर आपण ही आत्मचर्चा करत आहोत त्या श्रोत्यांचे आपल्यावर अगणित उपकार आहेत असं मानणारे माऊली त्या ठिकाणी त्यांचं वर्णन करतात. खरं म्हणजे हे गीतेचं जे ऐश्वर्य आहे ते आम्हाला प्राप्त झालं याला कारण आपण श्रोतृवृंद आहात.
किंवा ह्या श्रोत्यांचा जो समुदाय आहे त्यांच्यामुळं मी हे विवेचन करू शकलो, किंबहुना गीतेच्या गंभीर अशा गाभाऱ्यात अंतरंगात मी प्रवेश करून शकलो. याचं कारण हे तुमचे करुणा वरुणालय असणारी तुमची जी कृपादृष्टी आहे त्या कृपादृष्टीचा वर्षाव किंवा आपल्या सर्वांचे आशीर्वाद, शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. ही गोष्ट सांगत असताना माऊली सतराशे ब्याऐंशी क्रमांकाच्या ओवीमध्ये काल आपण पाहिलं, गीता निष्कपट माय चुकोनी ताने हिंडे जे वाय, ते मायपुता भेटी होय हा धर्म तुमचा. या ठिकाणी गीतेला माऊलीने उपमा दिली निष्कपट माय. म्हणजे निष्कपट म्हणजे एक कपटी आहे आणि एक निष्कपटी आहे अशी नाही, आई निष्कपटच असते. तर निष्क माई आई जशी निष्कपट आहे म्हणजे ज्या मुलाची ती रात्रंदिवस सेवा करते त्याच्याकडून तिची कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही किंवा स्वार्थाने किंवा एक सेवेचं आदानप्रदान या वि विनिमय व्यापार या रूपाने ते मुलाकडे कधी पाहत नाही. निष्काम अशा प्रकारची त्याची सेवा ती करत असते. तसं ही गीता ही निष्कपट माया आहे आणि परंतु चुकोनी ताने हिंडे जे वाय. पण वास्तविक काय याचा अर्थ असा आहे की मुलाने आईला सोडू नये, त्याप्रमाणे मानव मात्रा ज्याला सुखाची इच्छा आहे, आपलं कल्याणाची इच्छा आहे किंवा मानव जन्माला आलेला आहे त्याने आपल्या निष्कपट आई असणारी म्हणजे गीताई, अंबत्वामनुसंदधामी भगवद्गीते भवद्वेषिणीम, त्या गीतेचा कधीच त्याग करू नये. आणि जर त्यांनी केला तर चुकोनी ताने हिंडे वाय, ते ताणं म्हणजे स्तनंधय मूल आहे, ते त्याला आईचाच केवळ आश्रय आहे, आईच्या स्तनपानावरच ज्याचं जीवन आहे, त्याने जर चुकून आई त्याचा त्याग करत नाही आणि तोही आईचा त्याग त्यांनी करू नये, पण चुकून जर त्याग घडला तर ते काय होईल, वाया हिंडे, ते व्यर्थ इकडं तिकडं भरकट असतं भरकट असतं. म्हणजे त्या मूलभूत असणारा जो आनंदकंद परमात्मा, त्या परमात्म्यापासून तो दूर जातो. त्याचं कारण त्या परमात्म्याचं यथार्थ साक्षात्कार करून देणारा जो गीता नावाचा ग्रंथ त्या की जो आपल्याला निष्कपट मातेप्रमाणे आहे, त्याला सोडून तो विषयांच्या दारात शब्दस्पर्श रूप रसगंध ह्या पंचविषयाच्या दारात वनवन भटकत बसतो आणि ते सर्व त्याला व्यर्थ आहे, त्याच्यातून त्याला काहीही निष्पन्न होत नाही. व्यर्थ म्हणजे निरर्थक आहे असं नाही, तर ते अनर्थक पण आहे. पण म्हणतात समजा मनुष्य जरी दूर गेला आपल्या आईपासून, परंतु त्या आईची आणि मुलाची भेट घालावी यासाठी मायपुता भेटी होय, त्या मा आईची आणि त्या पुत्राची भेटी होईल, हा धर्म तुमचा, हे तुमचं धर्म आहे. इथं धर्म शब्दाचा अर्थ एक काल कोणी विचारलं, आपण थोडं चिंतन केलं तर इथं ओघामध्ये धर्म शब्दाचा अर्थ हा तुमचं, हे तुमचं पुण्य आहे, तो ही तुमची पुण्याई आहे की तुमच्या पुण्य, मला माझ्या आईची भेट तुमच्यामुळं झालेली आहे, ही तुमची पुण्याई आहे, माझी पुण्याई नाही. माझं जरी भाग्य असलं तरी ह्या भाग्याचं निर्माण करता मी नाही, हे भाग्य तुमच्या पुण्याईमुळं, तुमच्या धर्मामुळं की तुम्ही जी जीवना अनंत जन्मी ज जे काही पुण्य केलं त्या पुण्याईचं फल म्हणून जणू काही तुम्ही भाग्यवशात माझी आणि गीतेची भेट घालून दिली. म्हणजे गीतेच्या चिंतनाकडं माझी प्रवृत्ती झाली किंवा तुम्ही केली, किंवा हे गीता निधान मला लाधलं, मी प्राप्त केलं नाही, हे तुमच्या कृपेमुळं लाभलं. तुम्हा सज्जनांचे केले आकळूनी जी मी बोले, <clears throat> Dnyandev म्हणे थेकुले तैसे नव्हे. ते म्हणतात की तुम्हा सज्जनांचे केले, हे जे मी गीतेचं निरूपण ज्ञानेश्वरी टीकेच्या रूपाने केलं ते तुम्हा सज्जनांचे केले, ते तुम्ही सज्जनांनी हे करून घेतलेलं आहे, तुम्हीच हे निरूपण केलेलं आहे, मला केवळ माध्यम केलेलं आहे. आणि हे मी जे बोलतो ना, तुम्ही तुम्हीच केलं किंवा तुमच्या पुण्यामुळं हे माझं घडलं, हे जे मी म्हणतो हे औपचारिक नाही, हे मी आकळून बोले. मला असं म्हणतात कळणं आकलन, मला हे पूर्णपणे अनुभवाने, श्रुतीनं, युक्तीनं हे कार्य तुमच्या सज्जनांशिवाय होऊ शकत नाही. तुमच्या पुण्याईचा काही भाग जर तुम्ही आमच्यासाठी वेच केला तरच ही गोष्ट घडू शकते. आमच्या स्वप्रयत्नाने, आमच्या बुद्धिबल, मनोबल, शारीरबल, आत्मबल हे गोष्ट करू शकत नाही. ही गोष्ट, हे श्रेय तुम्हाला देतो म्हणजे काय मी औपचारिकपणाने देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून म्हणतात आकळून जी मी बोले, या सगळ्या गोष्टींचं पूर्णपणे आकलन करून मग मी ही गोष्ट बोलत आहे. ज्ञानदेव म्हणे थेकुले तैसे नव्हे. आणि ज्ञानोबाराय म्हणतात हे थेकुले म्हणजे माझं जी पुण्याई आहे ती थेकुले म्हणजे फार अल्प आहे.
माझी पुण्याई अत्यंत अल्प आहे, तैसे नव्हे, परंतु तुम्ही तुमच्या सज्जनांची जी पुण्याई आहे ती मात्र तशी नाही. म्हणजे तुमचं पुण्य महान आहे आणि माझं पुण्य अल्प आहे, हे सगळं जाणूनच तुमच्या पुण्याईच्या प्रतापावर मला ह्या गीतामय्याची भेट होऊन याचं चिंतन तुम्ही माझ्याकडून करून घेतलं आहे, अशा प्रकारचं सांगतात. काय बहु बोलो सकळा, मिळविलो जन्म फळा, ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जो हा. आता ते म्हणतात <clears throat> काय बहु बोलो, मी आता तुमचं वर्णन किती करू, काय शब्दाने काय तुमच्या काय तुका म्हणे तुमच्या उप काय उपकारासाठी काय बरोबर नाही माझे गाठी काही एक, तुमच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी माझ्याजवळ काहीच नाही. तेव्हा बहु काय बोलू, हे शब्दांच्या द्वारा काय बरं अधिक बोलू. सकळा जन्मफळा मिळविलो, तुम्ही जो हा मला ग्रंथ आपलं स ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जो हा, तर ते म्हणतात का काय मी जास्त बोलू. सकळा ग्रंथसिद्धीचा हा जो सोहळा दाखवला दावला, म्हणजे हा सगळा जो ग्रंथ समाप्ती आतापर्यंत झालं, मी प्रारंभ केलेला ग्रंथ निर्विघ्नपणाने परिसमाप्तीपर्यंत गेला, हा ग्रंथ सिद्धीचा म्हणजे हा ग्रंथ समाप्तीचा सोहळा जो दाविला तो तुम्ही दाखवला. म्हणजे मी ही ग्रंथाची समाप्ती केली असं होतच नाही. ज्ञानोबारायांची अशी धारणा भावनाच नाही. ज्ञानोबारायांच्या दृष्टीनं हा सगळा सोहळा संपन्न करणारे हे माझे श्रोतृवृंद आहेत, श्रोते आहेत, आणि त्या श्रोत्यांच्या पुण्याईनं माझ्या ग्रंथ हा परिपूर्ण झालेला आहे. आणि त्या योगाने बरं ग्रंथ परिपूर्ण झाला, अनेक लोक लिहितात, लेखक म्हणून प्रसिद्धीला येतात. तसं हा ग्रंथ आहे का? हा ग्रंथ अध्यात्मात आध्यात्मिक अत्यंत उच्च कोटीचा आणि अत्यंत गुह्याती गुह्य प्रतिपादन करणारा आणि मानवी जीवनाला पूर्णपणे सफल करणारा असा ग्रंथ आहे. तो ग्रंथ वक्त्यालाही तेच फळ देतो आणि श्रोत्यालाही तेच फळ देतो. कोणता फळ देतो तर या ठिकाणी की ह्या त्याचा काय येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एरधारे चिरा पडे, त्या मनुष्याला हा शेवटचा जन्म असतो. एवढं मोठं महान फल देणारा हा ग्रंथ आहे. तेच म्हणतात काय बहु बोलू, त्याच्याविषयी काय बोलू बरं, फार काय सांगू. ग्रंथसिद्धीचा हा जो सोहळा सकळा दाखविला, सगळ्या लोकांना हा जो जन्म ग्रंथसिद्धीचा सोहळा दाखवला, तर त्याचं कारण या आपलं त्याचं फल म्हणून जन्मफळा मिळविलो, जन्मा आलियाचे आजी फळ झाले साचे. जन्माला आल्यानंतर जे फल व्हायला पाहिजे ते जन्मसिद्धीचा. जन्माला आल्यानंतर हा जो सोहळा आहे, सोहळा म्हणजे कोणता की या ठिकाणी ब्रह्म जीव ब्रह्माच्या ऐक्यतेच्या द्वारा जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखापर्यंत पोचवणं. आणि नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. हा जो सोहळा आहे हा जन्माला आल्यानंतर मनुष्य जन्मात केले होते याची जन्म याच जन्मात घडू शकतं, दुसरं कुठं नाही. तर काय दुर्लभम त्रयमे वैतद देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. मला मुमुक्ष मनुष्यत्व प्राप्त झालं, मुमुक्षुत्व झालं, तुम्ही महापुरुषांनी मला आश्रय दिला. आणि जन्मफळ म्हणजे काय आहे तर या ठिकाणी जन्माभावरूप जो मोक्ष तो मोक्ष मला प्राप्त झाला. जीवनमुक्त अवस्था तुम्ही मला प्राप्त करून दिली आणि उर्वरित जीवन जीवनात जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखासहित ही जीवनमुक्ती मी अनुभवित आहे. मिया जैस जैशी आशा केला तुमचा भरोसा, ते पुरवणी जी बहुवसा आणि लो सुखा. आता म्हणतात मी जै जी जैस जैशी आशा, मी जशी जशी मला आशा निर्माण झाली, माझ्या अंतःकरणात जी जी आशा निर्माण झाली, कामना निर्माण झाली, अभिलाषा निर्माण झाली, तर त्यावेळेला मला एवढं माहीत होतं की हे चांगलीच गोष्ट आहे. आशा निर्माण झाली म्हणजे उलट काय होतं की आशा जी आहे तर आशा जैशी दुःखाते व्याली निंदा दुरिते. मनुष्याला आशा ही कधीही प त्याच्या मनाप्रमाणे त्या आशेची पूर्तता होत नसते, त्यामुळं त्याच्यातून त्याला दुःखाचीच निर्मिती होते, हे मला माहीत आहे. आशायाम परमम दुःखम नैराश्यम परमम सुखम. या ठिकाणी आशा ही दुःखाला कारण होते, परंतु तीच आशा घेऊन जर आपण कोणती आशा घ्यायची या ठिकाणी तर ही परमात्म स्वरूपाच्या प्राप्तीची आशा किंवा गीतेच्या चिंतनाची आशा म्हणजे ही विधायक आशा, ती घेऊन जर या ठिकाणी मी तुमच्याजवळ आलो, मला असं वाटलं की आशा तर दुःखकारक आहे, नैराश्यम परमम सुखम, ह्या आशा गेले आशापाश निवारुणी, आशापाशाचा जर त्याग केला तरच सुख मिळेल, परंतु ह्या आशापाशाचा त्याग करण्यासाठी को मी एक आशाच केली. कोणती आशा केली? तुमच्या संगतीची किंवा तुमच्या कृपेची आशा केली आणि त्यासाठी केला तुमचा भरवसा. माझा सगळा विश्वास होता की संतांच्या संगतीत राहिलं तर तुझे काय संताचे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. माझा विश्वास काय होता? तेच माझे हित करीती सकळ देणे हा गोपाळ कृपा करी. माझा विश्वास काय होता? भागलिया मज वाहतील कडिये आणि त्यांचे आणि जोडे सर्व सुख. तुका म्हणे तुका म्हणे शेष सेवेन आवडी वचन न मोडी बोलिले ते. म्हणून जैस जशी आशा केला तुमचा भरवसा. तुमच्याकडून मी दृढ विश्वास ठेवला, परंतु याचं फल काय झालं? ते पुरवणी जीव बहुवसा अनिलो सुखा. आणि मी जी आशा केली ती आशा तुम्ही काय केली? पुरविली. आणि ती पुरविली म्हणजे काय? बहुवसा पुरवणी, पूर्णपणे माझ्या त्या आशेचा विषय तुम्ही त्याचा मला प्राप्त करून दिला आणि माझ्या आशेची पूर्णता केली. आणि सुखा आणिलो. आणि मला कोणत्या बहुवसा सुखा, इथं बहुवसा शब्द आहे ना, सुखाचं विशेषण घ्यावं. तुमचा भरवसा आप केला तो पुरवला, म्हणजे तुमचा जो विश्वास आहे तो विश्वास तुम्ही पूर्णपणे सिद्ध केला की हा विश्वास तुम्ही टाकला तर त्या विश्वासाचं फल तुम्हाला निश्चित मिळणार आणि ते तुम्ही श्रोत्यांच्या पुण्याईनं मला मिळवूनही दिलं. आणि बहुवसा सुखानिलो. आणि मी आता बहुवस म्हणजे अमर्यादित अशा प्रकारचं परिपूर्ण जे निरतिशय व्यापक अविनाशी असं जे सुख आहे त्या सुखाला आणलो म्हणजे प्राप्त करून दिलो. म्हणजे हे सुख तुम्ही मला प्राप्त करून दिलं. मज लागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी हे जे केली तुम्ही ते पाहुनी हसो आम्ही विश्वामित्रातेही. आता सांगतात मज लागी ग्रंथाची स्वामी, स्वामी म्हणजे स्वामी कोणाला म्हणतात? श्रोत्यांना म्हणतात. तुम्ही माझे प्रभू आहात, तुम्ही माझे स्वामी आहात, तर तुम्ही दुजी सृष्टी जे तुम्ही केली, पण ही ही ग्रंथाची एक सृष्टीच आहे, हे ग्रंथाचं एक विश्व आहे, याला ग्रंथ विश्व म्हणतात. विद्याविलासी लोक आहे ना, त्यांना सगळ्यात जास्त प्रेम कशावर असतं? ग्रंथावर, ग्रंथावर अधिक प्रेम असतं. तर हे जे ग्रंथाची सृष्टी आहे, विशेषतः गीता ग्रंथाची सृष्टी, तिचं जे स्पष्टीकरण ते दुजी मजलागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही, एक ही हे बाहेरचं असणारं भौतिक सृष्टी आहे आणि ही कोणती सृष्टी आहे? ग्रंथाची सृष्टी आहे. तुम्ही माझ्यासाठी निर्माण केलेली ही ग्रंथरचना, गीतेची टीका रूपाने असणारी ग्रंथरचना हे तू तुम्ही केली. इथं सुद्धा हा म्हणजे काय, मनुष्याने काही झालं ना तर आपल्याकडं श्रेय कधी घेऊ नये. मग आता इथं पाठीमागं गुरूंना दिलं, ऐक नाही बा, आता गुरुंना दिले, आता कोणाला देतात? श्रोत्यांना दे, कोणालाही द्या पण आपल्याकडे घेऊ नका. म्हणून असा माऊलींचा हे दिसतो की मजलागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही. आता ही ग्रंथाची सृष्टी रचना तुम्ही कोणासाठी केली? माझ्यासाठी केली, ऐके ना. आणि ही दुसरी सृष्टी निर्माण केली आणि ती सृष्टी काही साधारण नाही केली तर केली, ऐके नाही. तर ते म्हणतात अशी सृष्टी निर्माण केली का जी दुसरी सृष्टी, तुम्ही म्हणणार विश्व विश्वमित्राने प्रतिसृष्टी निर्माण केली आणि तुम तुम्ही माझ्यासाठी सृष्टी निर्माण केली, तरी पण विश्वामित्राने सृ केलेली सृष्टी आणि तुम्ही निर्माण केलेली सृष्टी हिच्यामध्ये जमीन आसमानाचा भेद आहे. तर तो भेद काय आहे ते सांगणार आहेत. ते पाहोनी हसो आम्ही विश्वामित्रातेही. आणि ती दुजी सृष्टी म्हणजे तुम्ही निर्माण केलेली विश्वामित्रापेक्षा जी प्रतिसृष्टी या ग्रंथरूपाने केलेली आहे ती काही वेगळीच आहे. आणि ती पाहिल्यानंतर आम्ही विश्वामित्राला सुद्धा, विश्वामित्राने प्रतिसृष्टी केली ते पाहून त्या विश्वामित्राची सृष्टीसुद्धा काही आमच्या पुढं उणी आहे, म्हणून आम्ही ते ऐकल्यानंतर आम्ही उपेक्षेने त्या ठिकाणी हसतो असं त्यांनी सांगितलं. आता हे असं का म्हटले त्याच्याविषयीचं जी एक कथा आहे ऐक याच्यामध्ये, तर ती कथा सांगतात. नाही विश्वामित्राचं ठीक आहे. मज लागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही ते पाहुनी हसो आम्ही विश्वामित्रातेही. विश्वामित्रांनी काय सृष्टी निर्माण केली आम्ही हसतो. आमच्या श्रोत्यांनी कृपा करून जी काही सृष्टी निर्माण केली ती काही याच्यापेक्षा अलौकिक आहे, दिव्य आहे असं आम्ही म्हणतो. जे असोनी त्रिशंकुद्देशे धातयाही हे अनावे वोसे ते नासते की जे की ऐसे निर्मावे नाही. आता त्यांनी सांगितलं ही जी विश्वामित्राने जी सृष्टी निर्माण केलेली होती ती एका त्रिशंकूसाठी केलेली होती. काय तो सगळा इतिहास काय मला चांगला माहीत नाही, पुन्हा कुणी सा सांगा, मग पुन्हा आपण पुढच्या वेळेला त्याचं विस्ताराने सांगू. तर हे जे असोनी त्रिशंकुद्देश आहे, या त्रिशंकूच्या उद्देशाने ही सृष्टी केली आणि धातयाही अनावे वशे. आणि त्याला असं वाटलं का ब्रह्मदेव हा सृष्टीचा करताय ना, आपण ब्रह्मदेवालाही ओस म्हणजे कमीपणा आणू आणि आपण प्रतिसृष्टी निर्माण करू. कोणासाठी? त्रिकु त्रि त्रिशंकूच्या उद्देशाने. असं कोणी ठरवलं होतं? विश्वामित्राने, की ब्रह्मदेवाला सुद्धा कमीपणा, कारण विश्वामित्र हा प्रतिसृष्टीचा करता आहे असं होईल. शिवाय ती जरी आहे ते नासते की जे की आयुष्य निर्मावे नाही. आणि जे ब्रह्म विश्वामित्राने प्रतिसृष्टी केली ती कायम टिकली का?
ती टिकली नाही. म्हणजे त्याचा अर्थ ती सृष्टी जी होती विनाशी अशाच प्रकारची ती सृष्टी त्यांनी निर्माण केलेली होती. पण ही केवळ सृष्टी जी आहे ते आयुष्य निर्मावे नाही. ही जी सृष्टी आहे केवळ ही माझ्यासाठीच निर्माण केली असं नाही. त्यांनी कोणासाठी निर्माण केली होती? त्रिशंकूच्या एकट्याच्या उद्देशाने. आणि मला जी सृष्टी माझ्यासाठी ह्या तुम्ही संतांनी जी ही ग्रंथरूपी सृष्टी केली तर ते सृष्टी नाश तर पावणारी नाही, पण ती माझ्या एकट्यासाठी पण नाही, माझ्या निमित्ताने सगळ्याच जगाचं कल्याण व्हावं यासाठी ही काय ज्ञानेश्वरीची टीका तुमच्या कृपेने या ठिकाणी अवतीर्ण झालेली आहे किंवा अभिव्यक्त झालेले आहे. आणि म्हणतात की या ठिकाणी ही जी सृष्टी आहे तर ही सृष्टी निर्माण करता कोण आहे? ब्रह्मदेव, बरोबर ना. आणि ते ब्रह्मदेवाने सृष्टी केलेली कशी आहे? ही सृष्टीसुद्धा विनाशीच आहे. विश्वामित्राने केलेली विनाशीच आहे, पण विश्वामित्राची सृष्टी एकाचसाठी आहे आणि आमची सृष्टी सर्वांच्या कल्याणासाठी आहे. हा त्याच्यामध्ये भेद आहे. आणि ते नासते की जे की ऐसे निर्वावे नाही. या ठिकाणी धातयाही ओने असा ओने आण धाता म्हणजे ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाला देखील विश्वामित्राने केलेली जी सृष्टी आहे ती सृष्टी त्रिशंकूच्या उद्देशाने आणि ब्रह्मदेवाला कमीपणा आणावा या उद्देशाने केली. तसं आमच्या कुठं स्पर्धा आहे का याच्यामध्ये? ज्येष्ठ कनिष्ठ भावात आहे का आमचे काही? त्याला मग करायचं होतं ब्रह्मदेवाला उणेपणा, आम्हाला कोणाला उणेपणा आणायचा का? नाही. या ठिकाणी सर्वांच्या कल्याणासाठी समान रूपाने ह्या सृष्टीचे सगळे वतनदार आहेत, अधिकारी आहेत, सगळ्यांचं कल्याण व्हावं यासाठी सांगितले. आणि शिवाय ती अविनाशी. ह्या सृष्टीमधून एकदा ज्ञान झालं की ते ज्ञान काय आहे? वस्तुतंत्र आहे, ते कर्तृतंत्र नाही. ज्याला ज्याला ज्ञान होईल या माध्यमातून ते सगळे सगळे आत्ता आणि इथंच मुक्त होतील, अशा प्रकारची ही सृष्टी आहे. हा हा पुन्हा ही सृष्टी जी आहे बंधन करणारी आहे आणि ही सृष्टी जी आपली ज्ञानेश्वरीची सृष्टी आहे, गीतेची सृष्टी आहे, ती मुक्त करणारी आहे. म्हणून ही जी सृष्टी आहे ही सृष्टी त्यांनी केलेली ब्रह्मदेवाला उणेपणा आणण्यासाठी केली होती. आम्ही केलेली सृष्टी ब्रह्मदेवाला देखील आनंद देईल, कारण ब्रह्मदेवाला सुद्धा कल्पांताच्या वेळेला मुक्त व्हायचे, त्याला ज्ञान होऊनच तो मुक्त होत असतो. तर त्याला ती सृष्टी, ही जी सृष्टी आहे ती त्याला ही सर्वांच्या मुक्तीसाठी आहे हे पाहून ब्रह्मदेवाला सुद्धा काय होईल? आनंदच होईल, अशी ही सृष्टी आहे.
शंभू उपमन्यूचे निमोहे क्षीरसागरही केला आहे, येथ तोही उपमे सरीनोहे जे विषगर्भकी. अजून माऊली सांगतात, शंभू उपमन्यूचे निमोहे, शंभू म्हणजे भगवान शंकराने त्या उपमन्यू जो गेला आणि त्यांनी काय मागितलं की मला एक दुधाची वाटी, म्हणजे खरं खरं दूध जे आहे ते मला मिळावं, कारण त्याला ते पिठाचं दूध आई देत होती आणि त्यांनी मित्राबरोबर त्याला खरं दुधाची चव लागली आणि मग त्याला वाटलं की हे दूध मला मिळावं. मग त्यासाठी त्यांनी इच्छा केली. त्या आईने सांगितले यासाठी भगवान शंकराची उपासना करा आणि ते भगवान शंकर तुला देतील दूध. मग त्यांनी भगवान शंकराची उपासना केली. उपासनेमध्ये भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला सगळ्या दुधाचा सागरच देऊन टाकला. क्षीराचा सागरू उपमन्या असं दिलं. काय ओवी पण आहेत त्याच्या. हा का हा मागा दूध दे म्हणितल्यासाठी आगवया क्षीराब्धीची करुणी वाटी उपमुन्नी पुढे धुर्जटी ठेविली जैशी. त्याला क्षीरसागराचीच वाटी त्याच्या समोर ठेवली. तसं सांगतात की शंभू उपमन्यूचे निमोहे, त्या ठिकाणी शंभू म्हणजे भगवान शंकर, त्याला उपमन्यूचं प्रेम वाटलं म्हणून क्षीरसागरही केला आहे. त्यांनी त्याच्यासाठी सगळा क्षीरसागरच निर्माण केला असं आहे. मग त्या क्षीरसागराची उपमा इथं देता येईल का ह्या ग्रंथाला? नाही. तोही उपमे न सरे, कारण त्या क्षीरसागर जो आहे त्याची आणि ह्या गीता ग्रंथाची यांची तुलना करता येत नाही. कारण क्षीरसागराच्या उदरामध्ये काय विष पण आहे की नाही? क्षीरसागरातून जे मंथन केलं त्याच्यामध्ये केवळ अमृतच निघालं का विष पण निघालं? विष निघालं. तसं या ग्रंथाचं मंथन केलं तर याच्यामध्ये काही विषात मिळेल का? याच्यामध्ये केवळ ज्ञानामृतच तुम्हाला प्राप्त होईल. तोही उपमेसरी नव्हे जे विषगर्भ की, तो विषाने भरलेला आहे की त्याच्या गर्भामध्ये विष आहे की कुठं त्या क्षीरसागराच्या गर्भामध्ये जरी त्या ठिकाणी अमृत असलं तर केवळ अमृत आहे का? विष पण आहे त्याच्या गर्भात. तर इथं काय आहे? केवळ ज्ञानस्वरूप अमृत आहे. विष किंवा अज्ञान याचा कुठलाही किंवा अज्ञानाचं कार्य याचा कोणताही संबंध नाही. अंधकारू निशाचरा गिळिता सूर्य चराचरा धावा केला तरी खरा तावूनी कितो. आपण उद्या घेऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. आता आपलं थोडं राहिलंय. जर ह्याच्यामध्ये एवढ्या दोन दिवसात तीन दिवसात आपण पूर्ण करू. पसायदान राहिले आता, तर पसायदान बऱ्याच कधी आपण विस्ताराने घेतलं नाही आणि आता पण घ्यायचं नाही. पण जर पसायदानाचं चिंतन करताना कोणाला काही शंका वाटल्या, आपण सरळ अर्थच पाहू आणि शंका वाटल्या तर विचारा, मग आपण थोडासा विचार करू. नाहीतर त्याचे अनेक महापुरुषांनी लिहिलेले ग्रंथ उपलब्ध आहेत, सगळ्यांना ते वाचून कळण्यासारखा विषय आहे. म्हणून आपण इथं जास्त करण्यापेक्षा घरी त्याचा चिंतन करा आणि याच्यात कोणाला काही शंका वाटली तर आपण पुन्हा चर्चा करू. पण आता घेताना सरळ विषय घेऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरु आनंदाश्रम स्वामी महाराज की जय.